नमस्कार मंडळी, तर गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त मी गजानन विजय ग्रंथाचं वाचन करण्याचं ठरवलं होतं. हो, वाचनच, कारण याला मी पारायण म्हणणार नाही, कारण मी मराठीमध्ये जे काही संक्षिप्त स्वरूपामध्ये प्रत्येक अध्यायाचं वर्णन केलेलं असतं त्या अध्यायाचा सारांश याचं मी वाचन प्रत्येकी तीन दिवस सात अध्याय असे वाचायचं मनामध्ये ठरवलं होतं. कारण मी पहिल्यांदाच पोथी मागवली होती आणि जी ही संक्षिप्त पोथी होती ती मी ॲमेझॉनवरून मागवली होती आणि ती नेमकी सोमवारी आली. मी असं ठरवलं होतं की जो गुरुवार येईल म्हणजे ज्या दिवशी प्रकट दिन आहे त्या दिवसापासून पुढे सात दिवस वाचेन, पण ही पोथी लवकर आली, सोमवारी आली. मग त्यानंतर मी माझा प्लॅन चेंज केला, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार असं तीन दिवस हे पारायण करायचं असं मी मनामध्ये मग ठरवलं. मग त्याच्यानंतर मला पहिल्यांदाच मी वाचणार होते, मग आपल्याकडून संपूर्ण ह्याचं वाचन होईल की नाही ह्याची मला थोडीशी धास्ती वाटत होती. मग त्याच्यामुळे मी बघितले की ग्रंथ किंवा ह्या ग्रंथामध्ये अध्याय किती मोठे आहेत, तर मराठी जे ट्रान्सलेशन होतं जे सारांशामध्ये दिलेलं आहे ते थोडेसे मला छोटे वाटले आणि ते सात प्रत्येकी मी वाचू शकत होते आणि त्याच्यामुळे मी तेच वाचण्याचा निर्णय घेतला. माझ्याकडे गजानन विजय ग्रंथाचा मूळ ग्रंथसुद्धा आहे जो फार मोठा आहे, तर त्याच्यामुळे हा छोटा संक्षिप्त स्वरूपाचा असा मी ग्रंथ मागवला होता. तर ह्याचं जे प्रत्येक पानावरती फॉन्ट साईज आहे ना ती सुद्धा बऱ्यापैकी मोठी आहे. तर मला नंतर असं खरंच वाटलं की मी उगीचच हे मराठी संक्षिप्त स्वरूप वाचत आहे, कारण हे फॉन्ट साईज मोठं असल्यामुळे मे बी ते संस्कृतमध्ये आहे ते त्याच्यामुळे मला जास्त पानांचं वाटत होतं. असो, पण कधी ना कधीतरी मग मी व्यवस्थित असं पारायण करण्याचं ठरवलेलं आहे. जेव्हा मी व्यवस्थित माझी ही जी पोथी आहे त्याच्यामधले प्रत्येक अध्याय हे तीन दिवसासाठी सात किंवा पूर्ण आठवड्याचं साप्ताहिक पारायण असं कधीतरी मी करणार आहे. कारण खरंच फक्त हे मराठीमध्ये सुद्धा मी वाचते ना तरीसुद्धा मला खूप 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 वाचताना मला आनंद होत होता, मला खरंच खूप छान वाटत होतं ते वाचताना. कारण महाराजांच्या लीलाच इतक्या म्हणजे त्या वाचताना आपल्याला इतकं छान वाटतं ना की असं वाटतं की महाराज अजूनही आहेत, आपल्या आसपास आहेत आणि त्यांच्या लीला वाचताना आपल्याला असंच वाटतं की महाराज आपल्यावर सुद्धा अशीच त्यांची कृपादृष्टी ठेवतील आणि कुठून ना कुठून तरी ते सुद्धा आपल्याला पाहत असतील. आता मला ना हे एकवीस अध्याय झाल्यानंतर व्यवस्थित असा कॉन्फिडन्स आलेला आहे की मी खरंच हे पारायण व्यवस्थित असं करू शकेन, कारण की ह्यातले जे अध्याय आहेत ते फॉन्ट साईजमुळे आपल्याला मोठे वाटतात, नाहीतर ते असे म्हणजे खूप मोठे नाही आहेत तसं बघायला गेलं तर. आणि प्रत्येक अध्याय हा वाचताना अजिबात कंटाळा येत नाही, असं वाटतं की अरे आज आपण सातच ठरवलेत पण पुढचे पण वाचूया का, असं मला ह्यावेळी होत होतं. कारण की ते पटकन वाचून होत होते, प्रत्येकी दोन दोन पानाचेच होते प्रत्येक अध्याय.
पण वाचनाचं आपण असं तीन दिवसीय पारायण करतो तेव्हा आपण ठरवलंच असतं की एका दिवशी मी फक्त सातच वाचणार. त्यामुळे ना मला असं चुटपुट लागून राहायची.
एका भावाने शरणागती घेतली, पण इतर चौघांनी दुसरा बेत दुसराच बेत रचला. ते चौघे उसाची एक मोळी घेऊन मंदिरात आले आणि ते महाराजांना म्हणाले, ए गण्या, आम्ही तुला या उसानी मारणार, पण जर का त्याचे वळ तुझ्या अंगावर उठले नाहीत तरच तू खरा योगी. महाराजांचे मौन हीच त्यांची संमती मानली आणि त्यांनी आपल्या हातातील उसाचे फटके महाराजांच्या उघड्या अंगावर मारायला सुरुवात केली. त्याचे वळ महाराजांच्या अंगावर उठले नाहीत, पण पोरांचे हात दुखायला लागले. त्यांना महाराज म्हणाले, बाबांनो, मला मारून तुम्ही दमलात ना? ह्या पुढे या, ह्या पुढे या, आता मी तुम्हाला उसाचा रस पाजतो. असे म्हणत त्यांनी ओला कपडा पिळावा तसे ऊस पिळून त्याचा रस काढला आणि पोरांना पाजला. पोरांना त्यांची शक्ती कळली आणि ते शरणागत आले.
अरे पुढचे पण वाचायचे वाटतायत असं. आणि खरंच खूप छान असा अनुभव असतो जेव्हा आपण पारायण करत असतो. घरात पण खूप छान असं प्रसन्न वातावरण आपोआप तयार झालेलं असतं. महाराज आपल्याला रोज नवीन अनुभूती देत असतात पारायण वाचताना. आणि खरंच काही काही तर घटना वाचताना ना आपल्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत असतं की कसं महाराजांनी इतका त्रास सहन केला असेल. भले ते त्यांच्यामध्ये ईश्वरी अंश असेल पण ते मानवी देहामध्ये महाराज होते आणि त्या यातना सहन करणं, ते दुःख सहन करणं हे खरंच म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला तितकं आपल्याकडे ते धाडसच नाही आहे किंवा तितकं आपण आपल्याकडे सहनशक्ती काहीच नाही आहे असं आपल्याला वाटून जातं की आपल्या आयुष्यात छोट्या छोट्या घटनांनी आपण लगेच हिरमुसून जातो, दुःखी कष्टी होतो. पण जेव्हा आपण अशा संतांचं किंवा मोठ्या व्यक्तींचं जेव्हा आपण पुस्तकं वाचतो, ग्रंथ वाचतो, ते आपल्याला खरंच कळून जातं की आपली आत्मिक शक्ती हीच आपण वाढवली पाहिजे आणि त्यामुळेच आपल्याला जगण्यासाठी धैर्य मिळतं, सकारात्मक विचार आपल्या मनात येतात आणि आपलं आयुष्य आपण आनंदी जगू शकतो. म्हणून अशा गोष्टींचं पारायण आहे ना लहानपणापासून केलं पाहिजे, कारण आपल्याला मुलांना आपण लहानपणापासून अशा गोष्टींचे ग्रंथ वाचायला दिले पाहिजेत, पुस्तकं वाचायला दिले पाहिजेत, पा किंवा पा पारायण त्यांना करायला लहानपणापासून सवय लावली पाहिजे. तर मला वाटतं पुढे आयुष्यात ह्या सर्व गोष्टींची त्यांना खरंच पुढे जाऊन मदत होईल. कारण की बघा आपण जॉब करत असतो ना तेव्हा आपल्याला खरंच वेळ नाही मिळत आपल्याकडे. आणि मला तर असं वाटतंय कॉलेजच्या वेळी कितीतरी आम्हाला मोठमोठ्या सुट्ट्या असायच्या. तर कॉलेजमध्ये असताना ना दोन दोन महिन्याच्या सुट्ट्या वगैरे असायच्या.
डिसेंबर महिन्यामध्ये पूर्ण महिना सुट्टी असायची. तर त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत असत्या ना, तर खरंच माझा वेळ सत्कारणी लागला असता असं मला वाटतं. कारण त्यावेळी माझ्याकडे खूप सारा वेळ होता. आता तितकासा म्हणजे आपण वेळ काढतो, पण घरातली कामं असतात, ते सगळं ॲडजस्ट करून आपण ह्या गोष्टी करत असतो. जॉबला जायचे तेव्हा तर माझ्याकडे अजिबातच वेळ नसायचा, कारण माझ्याकडे बारा ते चौदा तास हा वेळ फक्त जाऊन येऊन माझा जायचा. त्याच्यामुळे आल्यानंतर माझ्यात काहीच त्राण नसायचे की मी काहीतरी वाचन करू, पठण करू. आणि माझी पूजा तर तुम्ही बघता, मला ती पूजा करायलाच इतका वेळ लागतो. घाईघाईमध्ये पूजा करायला खरंच आवडत नाही, कारण की घाईघाईमध्ये कशी तरी फुलं वाहिली, दिवा लावला, झालं असं नसतं माझं. मला देव स्वच्छ, जर ते देव काळे झालेले असतील, कारण चांदीचे देव आहेत तुम्ही बघताच, ते दर दोन तीन दिवसांनी त्यांना स्वच्छ करावे लागतातच, नाहीतर त्यांच्यावर असा काळा तपकिरी रंग चढायला लागतो. आणि तशा अवस्थेमधल्या मूर्तींना फुलं वाहणं हे माझ्या मनाला अजिबात पटत नाही. त्यामुळे आठवड्याने देवघर स्वच्छ करणं हे तेव्हासुद्धा मी करतच होते. मी वेळ काढायचे शनिवारी किंवा रविवारी स्पेशल माझा म्हणजे देवघर साफ करण्याचा दिवस असायचा. आणि जर मला सकाळी नाही जमलं कधी, तर मी वीकडेमध्ये सुद्धा संध्याकाळी देवघर पुसायचे आणि तेव्हा मी त्याच्यानंतर फुलं वगैरे देव वगैरे धुवून मग करायचे. ठीक आहे, कधी कधी सकाळी नाही जमायचं तर संध्याकाळी मी करायचे. मी असं तेव्हा वेळेचं हे नाही पाळायचे. आतासुद्धा जर मला कधी नाही जमलं, अकरा वाजेपर्यंत माझी पूजा नाही आटोपता आली मला, तर मला शांतपणे पूजा करायला आवडते. त्याच्यामुळे मी तीन चार वाजता देवारा स्वच्छ करायला घेते आणि छान संध्याकाळी व्यवस्थित देव वगैरे धुतल्यानंतर पूजा करते. कारण हे बघा, मनाला शांती मिळणं, मनाला उभारी मिळणं हे आपलं मुख्य कारण असतं देवपूजा करणं. आणि अर्थातच ज्या आपल्याला मानव देहामध्ये आपण का आहोत, कारण आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकू म्हणूनच आपल्याला हा जन्म मिळालेला आहे. कारण आपण पशुपक्षी म्हणा हे ह्या गोष्टी करू शकत नाहीत. तर देवाने आपल्याला ज्या कारणासाठी मानव देहामध्ये पाठवलेला आहे, तर त्यावेळी ईश्वराचं स्मरण करणं हे आपलं परम कर्तव्यच आहे. तर आज माझा पहिलाच दिवस होता पारायणाचा, त्याच्यामुळे मी देवांना फार असा काही नैवेद्य आज बनवू शकले नव्हते. त्यामुळे आज मी फळांचाच म्हणजे दूध आणि केळी असाच नैवेद्य महाराजांना अर्पण केला होता. खूप जास्त देवाऱ्यामध्ये पण मी चेंजेस केले नव्हते, कारण तितकासा मला वेळ नव्हता. त्याच्यामुळे हे रेड कलरचं जे तुम्ही बघत आहात खालचं आसन, ते तसंच ठेवलं होतं आणि बॅकड्रॉपमध्ये मी थोडंसं येल्लो आणि रेड असं कॉम्बिनेशन आज ठेवलं होतं.
आणि बैठकीचं थोडंसं मी चेंज केली होती स्वामींची. मला देव्हारा सजवायला इतकं आवडतं ना, जर असं काही करायचं असेल तर. तर प्रत्येक दिवशी ना तुम्ही बघा, आज हे मी असं ठेवलं आहे तर दुसरा दिवस आणि तिसरा दिवस पारायणाचा त्या दिवशी मी प्रत्येक दिवशी थोडे थोडे वेगवेगळं असं कॉम्बिनेशन करणार आहे. तर आजच्या दिवशी ही अशी पूजा होती, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी ह्याच्यापेक्षा छान पूजा मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही कोणत्या वेळी करताय हे महत्त्वाचं नसून तुम्ही किती चांगल्या प्रकारे श्रद्धा ठेवून देवाची पूजा करताय हे महत्त्वाचं आहे. काही वेळा आपण असं म्हणतो नाही सकाळीच करायचं, पण कधी कधी नाही जमत. म्हणजे मला खरंच कधी कधी सकाळी माझं अकराच्या आधी मला असं वाटतं की नाही मला वेळ मिळणार आहे, कारण अकरा नंतर ना दुपारची पूजा करायला मला आवडत नाही. मग कधी कधी माझं हे दुपारी असतं, स्वच्छ वगैरे करून घेणं आणि संध्याकाळी मी छान अशी पूजा करते. तर कधीतरी ना मी तुम्हाला ज्यांना वेळ नसतो त्यांना मी काय काय वाचन करायचं आहे ह्याच्याबद्दल पण एक व्हिडिओ बनवणार आहे. ॲक्च्युली माझ्या डोक्यामध्ये इतके सारे टॉपिक आहेत ना की काय सांगू, पण मला वेळ नाही मिळत, कारण की घरात पण बघायचं असतं आणि माझा देवपूजेमध्ये पण थोडा बऱ्यापैकी वेळ जातो, कारण ते साफसफाई करण्यामध्येच माझा इतका वेळ जातो की मला बाकी शूटिंग करण्यासाठी म्हणा किंवा शूट केलेलं असेल तरी ते एडिट करा, परत स्क्रिप्ट लिहा, व्हॉइस ओव्हर करा, ह्या सगळ्या गोष्टींना बराचसा वेळ जातो. आणि मला व्यवस्थित गोष्टी झा झाल्याशिवाय त्या अपलोड करा, उगीच उगीच व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला आहे असं मला नाही आवडत. तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओ बघा, मी त्याच्यामागे खूप मेहनत घेते. त्याच्यामुळे जरी माझ्या व्हिडिओची फ्रिक्वेन्सी कमी असेल ना तरी मी तुम्हाला चांगल्या प्रतीचा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करते की आपल्या व्हिडिओतून कोणाला तरी चांगल्या गोष्टी मिळायला पाहिजे. त्या व्ह्यूज किती मिळत आहेत, सबस्क्रायबर किती आहेत, ह्याने मला खरंच काही फरक नाही पडत. जर तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघा, मी एकादशीचा पण प्रत्येक ह्याचा व्हिडिओ कथा ही मला आवडतं म्हणून तुमच्यासोबत शेअर करते, पण ती सांगितल्यामुळे मला खरंच खूप एक आत्मिक समाधान मिळतं आणि जो ऐकणारा आहे ना त्याच्यापर्यंत ती व्यवस्थित कथा पोहोचावी, त्याला त्याची गोडी लागावी, ऐकणाऱ्याला सुद्धा पुण्य मिळतं. तुम्हाला माहीत नसेल पण एकादशीचे व्रत ह्याची जर कथासुद्धा जरी आपण ऐकली, त्या श्रवणाने सुद्धा खूप पुण्य मिळतं. जरी आपण उपवास करत नसू, त्या दिवशी विशेष कोणाला पूजा करायला जमत नसेल, काहीही हरकत नाही, फक्त श्रवणाने त्याच्यामध्ये इतकं हे आहे श्रेष्ठ असं एकादशीचं व्रत की त्याची व्रतकथा ऐकल्याने सुद्धा मानवाला मोठं मोठे त्याचे पाप असतात ते कमी व्हायला मदत होते आणि खरंच खूप सुंदर असं हे व्रत आहे असं मी म्हणेन. जेवढे व्रत आहे ना त्याचं शिरोमणी हे एकादशीचं व्रत आहे.
सो आता इथे मी मस्तपैकी पावभाजीची तयारी करून घेत आहे. पावभाजी ऑलरेडी तयारच होती, फक्त इथे पाव आता शेकायचे आहेत मस्तपैकी. त्याला मी हे बटर वगैरे लावण्याचं काम करते आणि कांदा चॉप करून घ्यायचा आणि कोथिंबीर मस्त बारीक करून घ्यायची. तर कैवल्याला दुसऱ्या दिवशी ही शिवजयंतीची सुट्टी होती, तर त्याच्यामुळे हा सोपा असा छोटासा मेन्यू झटपट असा जेवणाचा तयार केलेला होता. जेवणाचा जास्त लोड ठेवायचा नव्हता मला आजच्या दिवशी, कारण उद्या पण मस्तपैकी सुट्टी होती आणि पारायण पण चालूच आहे. तर त्याच्यामुळे अशा हलक्या फुलक्या आपण डिश बनवल्या ना की आपल्याला म्हणजे रिलॅक्स असं वाटतं. तर आता ना तुम्हाला मी एक मस्त कांद्याचा ना चॉपर हा तुम्ही बघत असाल तर हा माझ्याकडे आहे. ह्याच्यात तुम्ही कांदाच नाही काहीही, म्हणजे तुम्ही गाजर घेऊ शकता, तुम्ही ह्याच्यात बीट घेऊ शकता, कॅप्सिकम, काकडी, काहीही गोष्टी तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक करू शकता. तर अप्रतिम असा आहे हा चॉपर. ह्याने काय हेल्प होते तुम्हाला मी सांगू, घाईच्या वेळी तर अप्रतिम ऑप्शन आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला करायचं काहीच नाही आहे. जो पदार्थ तुम्हाला कापायचा आहे त्याचे मोठे मोठे स्लाइस ह्याच्यामध्ये टाकायचे, जसं की तुम्ही चार तुकडे केले कांद्याचे तरी बस आहेत, आणि ते स्प्रेड करून चारी बाजूने ह्याच्यामध्ये ठेवायचे, झाकण लावायचं आणि एक रशी दिलेली असते ती खेचायची की झालं तुमचं काम तमाम. आणि जेव्हा घाई असते ना मी बऱ्याच वेळा ह्याच्यामध्येच कट करते, कारण ह्याच्यामध्ये खूप फाईन असा कांदा चॉप करून येतो आणि आपली खूप मेहनत वाचते. हा ना ॲमेझॉनवरती सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि तर आजचा हा पहिला दिवस असा होता, छान गेला. तर पुढच्या दोन दिवसाचं सुद्धा मी शूटिंग करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. श्री गजानन जय गजानन.